योग्य तो वाटा जो आहे महाविकास महायुतीमध्ये जे आहे आपल्याला मिळाला पाहिजे. आपण आलो त्यावेळेला पण आपल्याला त्यांनी सांगितलं ऐंशी नव्वद आपल्याला जागा मिळतील. या वेळेला जी काही खटपट झाली ती खटपट पाहता पुढेही खटपट होता कामा नये. आम्हाला एवढ्या जागा मिळाल्या पाहिजेत हे त्यांना आपल्याला सांगावं लागेल. तर तेवढ्या मिळाल्या तर पन्नास साठ निवडून येणार हो. आणि फक्त आता तुमच्या पन्नासच आहे मग पन्नासच घेत त्याच्या काही गळायला म्हणजे आणखी खाली यायचं आपलं काम, तर तसं होताच कामा नये. त्यामुळे आता त्यांना सांगून टाका बाबा की हे आम्हाला आमचा वाटा जो आहे हा आम्हाला मिळाला.
भाजप सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजपला सर्वात जास्त जागा
फडणवीस साहेबांनी जी कमेंट केलेली आहे तिचं मी स्वागत करतो की बरोबर आहे, भाजप हा मोठा पक्ष आहे, बिग ब्रदर आहे आमच्या महायुतीमध्ये, त्यामुळे त्यांना जास्तच जागा मिळणार. आता एवढा का मी काय मूर्ख नाही की त्यांना कमी जागा द्या आणि आम्हाला जास्त जागा द्या असं सांगणारा. त्यांना जास्त जागा मिळणारच आणि त्यांनी त्या आणि त्यांना त्या दिल्याच पाहिजे.